City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
भारत स्वतंत्र होऊन शहात्तर वर्ष उलटूनही आजही आदिवासी समाजावर आमरण उपोषणाचे मार्ग निवडावा लागतो. नांदेड जिल्ह्यामध्ये बरसे मुनुरवाड समाज आडलून येथे पण बरसे गावात समाज कमी संख्या असल्याने मानसिक ताण व स्वतःच्या मालमत्ता सांभाळण्यासाठी उपोषण करण्याचा मार्ग निवडावा लागतो. तशीच एक घटना आता बिलोली तालुक्यातील बडूर गावचे लक्ष्मण शेटेवाड स्वतःच्या जागेवर संबंधित शेजारी यांनी बांधकाम करत असल्याने गेल्या काही दिवसांपासून संबंधित सर्व अधिकारी यांना पत्राद्वारे कळविले, पण कोणतेही अधिकारी लक्ष देण्यास तयार नसल्याने लक्ष्मण शेटेवाड यांनी आमरण उपोषणास बिलोली पंचायत समितीसमोर दोन दिवसांपासून सुरू केले आहे. बडूर येथील युवा पिढीकडून पण उपोषण कसे सोडवायचे असे मध्ये दिसून येत आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी नांदेडकरिता जयप्रकाश गोंडशेटवाड, नांदेड.